दुसरी गोष्ट पत्रकार मित्रांनो, आता एक वर्ष झालं, तुम्ही जर बघितलं, मी माहितीच्या अधिकारातनं पण मला माहिती घेता येते, सगळ्यांनाच तुम्हालाही घेता येते, त्याचबरोबर विरोधी पक्षनेता म्हणून पण मला माहिती घेण्याचा काही प्रमाणामध्ये अधिकार आहे. मी ते पण रीतसर माहिती मागण्याचा प्रयत्न करतो. आता काही माहिती फार गुप्त राहते अशातला काही भाग नाही. ठाणे जिल्ह्यामध्ये संरक्षण देणाऱ्या व्यक्ती कोण कोण आणि कुठल्या क्षेत्रातल्या, त्याच्यामध्ये मी सातत्याने माहिती मागतोय, माहिती द्यायला तयार नाही. माझ्या माहितीप्रमाणे अंदाजे शंभर लोकांना संरक्षण ठाणे जिल्ह्यापुरतं, शहर आणि जिल्ह्या ह्याच्यामध्ये दिलं जातं. असे काय ठाणे जिल्ह्यामध्ये घडलंय की शंभर शंभर लोकांना संरक्षण दिलं जातं? खासदार, आमदार हे लोकप्रतिनिधी, त्यांच्याबद्दल त्यांचे सुरक्षितता हे लोकसभेचं आणि विधानसभेचं विधिमंडळाचं काम काम आहे, त्याबद्दल दुमत नाही. मी कुठल्याही राजकीय पक्षाचे लोकप्रतिनिधी असलेल्या आणि त्यांच्या जीवाला जर काही भीती असेल त्यांना संरक्षण देणं हे काम आहे. अर्थात संरक्षण देत असताना जर तुम्ही शंभर शंभर लोकांना संरक्षण देता आणि संपूर्ण खर्च शासनावर तो पडतो, तो खर्च काही करोडोमध्ये जातो, तर कुणा कुणाला दिले, त्यांचे व्यवसाय काय? अहो काही नावं तर तुम अशी आहेत त्याच्यामध्ये की त्यांचे व्यवसाय इतर वेगवे वेगळ्या प्रकारचे आहेत आणि अशा व्यवसाय धारकांना काही सरकारी खर्चाने संरक्षण देण्याची गरज नाही, कारण त्यांनी त्यांचे व्यवसाय बदलावेत, त्यांना कुणाला धोका असायचं कारण नाही. तुम्ही रीतसर व्यवसाय करा, तुम्हाला काय धोका असायचं कारण आहे. पण आजपर्यंत माझ्याकडे ती यादी आली, मी यादी काही पब्लिश करत नाही, पण माझ्या हातात ती यादी आहे शंभर लोकांची आणि त्याच्यामध्ये काही मी म्हणलं तसं लोकप्रतिनिधी आहेत त्याबद्दल मला काही म्हणायचं नाही. आणि सर्वसामान्य माणसांचा जीव जर काही धोक्यामध्ये आला तर त्याला संरक्षण देणं हे गरजेचं आहे, त्याही बद्दल माझा काही आक्षेप नाही. पण त्या शंभरच्या यादीत निम्म्याच्या वर यादी अशी आहे की ज्यांना अजिबात सरकारी खर्चाने संरक्षण देण्याची गरज नाही, फक्त मोठेपणा मिरवण्याच्या करता ते चालले की त्यांची तो स्टेनगनवाला तो फिरत असतो, हे कुठं मॉलमध्ये शिरले तरी तो स्टेनगनवाला आहेच मागे, त्याची सुरक्षितता आहेच मागे. अरे तुम्ही जनतेच्या पैशाच्या जोरावर, सरकारी पैशाच्या जोरावर <clears throat> यांचा मोठेपण वाढवण्याचा कशा करता तुम्ही प्रयत्न करताय, ही पण गोष्ट ते तेवढीच त्या ठिकाणी महत्वाची आहे. हे पण मी आवर्जून या निमित्तानं सांगू इच्छितो. मला पुन्हा सवाल आहे सरकारला की सरकारने ठाणे जिल्ह्यातल्या किती व्यक्तींना संरक्षण दिलेलं आहे, त्यांची यादी, त्यांचा हुद्दा हे त्या बाबतीमध्ये पब्लिश करावं.